छत्रपती शिवाजींना त्या जिजाऊ मातेने घडवलं त्याप्रमाणे त्याच्या आईने सुद्धा त्याला आज आपल्या समोर जे बसलेले आहेत त्या आईची किती तळमळ झाली असेल आणि ती कुठल्या परिस्थितीतून गेली असेल, ते कसे दिवस काढले असतील आणि त्यांचे वडील जे होते आज ते या ठिकाणी जर असले तिथं हजारो माणसं असली असती. पण खऱ्या अर्थाने त्यांचं स्वप्न होतं का एका मुलाला डॉक्टर करीन, एका मुलाला इंजिनियर करीन, पण त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी ज्या मोठ्या मुलानं जिज्ञासू केली का वडिलांचं स्वप्न मी साकार करीन आणि कुठल्याही प्रकारे मागं पुढं न बघता त्याने मागच पाहिलं नाही, पुढे पाहिलं आणि ज्याला शिखर गाठायचं होतं, त्याचा ध्येयपर्यंत पोचायचं होतं आणि तिथपर्यंत त्या भगवंताने त्याला यश दिलं. आणि खऱ्या अर्थाने आता त्या ठिकाणी जे सांगितलं गेलं का ज्याने ज्याने ज्यांना सहकार्य केलं ते खरोखर आणि मोठं मोठं सहकार्य म्हणजे त्यांचे दादा रवी केवारे, प्रकाश केवारे, त्यांचे मोठे बाबा आणि जास्त जास्त सहकार्य केलं असेल तर परमपूज्य आदरणीय गणेशनाथजी महाराज यांनी वेळोवेळी एक एक लाख रुपये फी भरली आणि एवढं आशीर्वादाने, त्यांच्या आशीर्वादाने आणि आज आपल्या पुढं जे स्वप्न आपण साकार करतो आणि त्याने मोठ्या सायासाने त्या सावर्ड्याला आम्ही गेलो होतो. अहो त्या ठिकाणी त्या हॉस्टेलला होते, ज्या मॉलमध्ये होते, ते जेवण जर आपण पाहिलं तर भेंडी असते त्याचा रसा, फुलवरीचा रसा, कोबीचा रसा. आम्ही आता गेलो होतो, त्यांचा डिग्री मिळायची होती त्यावेळेला आणि असलं खाणं खाऊन बाळा सहा वर्ष तू कसं खाल्लं असेल आणि हे दिवस कसे काढले असतील. तर बाळा म्हटलं आपण इथं खाण्यासाठी आलो नाही, आपला जो ध्येय आहे जे आपण ज्याच्यासाठी गेलो ते आपण साक्षपूर्ण करण्यासाठी आपण गेलो. सहा मै सहा वर्ष झाली त्याने कुठल्याही प्रकारचं खाण्याकडं न पाहता ज्याच्या पुढं तो ध्येय होता तो पूर्ण करण्यासाठी त्याने एक जिज्ञासू केली. वेळोवेळी दिवसातून माझे दोन चार फोन असतात त्यांना आणि आम्ही कमीत कमी अर्धा पाऊण तास याच्यावर बोलायचो. आणि असं करता करता आज खरोखर आपल्या कर्जत तालुक्याचं आणि आपल्या आदिवासी समाजाचा एक स्वाभिमान म्हणून आणि आपण सर्व संघटनेचे आपण जे पदाधिकारी सर्व आपली संघटना आदिवासी संघटना त्याच्या पाठीशी आहे आणि हा मला स्वतः मोठा त्याचा स्वाभिमान आहे. असंच आपण जर आपण आता जे ठिकाणी सांगितलं आपण हे का करावं तर आपल्या आपले जे मुलं आहेत त्यांना एक प्रोत्साहन मिळावं.
त्याने पुढं पुढं जाण्याचा प्रयत्न करावा आणि प्रत्येक मुलासाठी आपण हे केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. एक कुठंतरी एक विद्यार्थी आपला चांगला घडतो, कुठल्या तरी एका पदावर जातो, कुठल्या तरी एका चांगल्या कामासाठी जातो आणि त्याच्या पाठीशी जर आपली संघटना असली तर नक्कीच आपल्या आपल्यामधून नक्कीच विकास घडवणारा तो कोणीतरी जो असेल तो घडवल्याशिवाय राहू शकणार नाही. म्हणून आपण मी डॉक्टर साहेबांना सांगितलं अगोदर आणि त्यांचंही स्वप्न होतं का माझ्या आदिवासी भागामध्येच मला कुठेतरी नियुक्ती जर माझी झाली तर माझ्या आदिवासी बांधवांची मी सेवा करेन. कुठल्याही प्रकारचा म एक डॉक्टर असतात आणि कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा अभिमान नसतो आणि त्यांच्याकडे एवढा प्रेम आहे तर त्यांचा हात लागल्याबरोबर पेशंट बरा होईल हा माझा आशीर्वाद आहे. म्हणजे एवढं त्यांच्याकडे काय आपुलकी आहे. म्हणून आपण त्यांच्या पाठीशी आपली संघटना आहे आणि अशी शेवटपर्यंत आपण त्यांना मदत केली पाहिजे, पाठी आपण त्यांची पाठ राखली पाहिजे, आपण त्यांना काही बळ दिलं पाहिजे आणि नक्कीच तो पुढचं ध्येय जो आहे ते सुद्धा तो गाठील. म्हणून अशा प्रकारे आपली संघटना आज या ठिकाणी जो काही कार्यक्रम आपण आयोजित केला, त्याचप्रमाणे उद्या आम्ही चापेवाडी दत्त मंदिरामध्ये सुद्धा हाच कार्यक्रम उपस्थित केलेला आहे, आयोजित केलेला आहे. आमची सर्व वारकरी मंडळ म्हटलं आशीर्वाद सोहळा म्हणून आम्ही त्या ठिकाणी उद्या उद्याचा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. तर त्या ठिकाणी सर्व वारकरी बांधव येतील आणि त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद देतील असा एक उद्याचा कार्यक्रम आम्ही रविवार आहे आणि ते आयोजित केलेला आहे. म्हणून आपण या ठिकाणी जे काही विशालजी डॉक्टर विशालजी केवारी त्यांचं वडिलांचं स्वप्न साकार केलं आणि समाजासाठी आज ते आपलं योगदान देणार आहेत आणि चांगल्या प्रकारची सेवा करतील. आणि त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी सर्व आलात आणि आपण हा मोठा एक सोहळा आणि आपलं सर्व प्रतिष्ठित आपण माणसं या ठिकाणी आहोत आणि आपण हा कार्यक्रम त्यांना एक चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी कोटी कोटी प्रणाम सगळ्यांना करतो.